प्रकाशा कार्तिक पौर्णिमेच्या पवित्र मुहूर्तावर कार्तिक स्वामी मंदिराचे द्वार भाविकांसाठी खुले. प्रकाशा तालुका शहादा कार्तिक पौर्णिमेच्या कार्तिक पौर्णिमा पवित्र आणि शुभ मुहूर्तावर प्रकाशा येथील हजारो भाविकांच्या श्रद्धेचे केंद्र असलेल्या कार्तिक स्वामी मंदिराचे द्वार काल रात्री दहा वाजून छत्तीस मिनिटांनी विधीपूर्वक उघडण्यात आले. वर्षभरातून केवळ एकदाच उघडणारे हे मंदिर कार्तिक पौर्णिमेच्या रात्री भाविकांच्या दर्शनासाठी खुले होते. या पारंपरिक आणि आध्यात्मिक सोहळ्याचे द्वार उघडण्याचे पुण्यकार्य श्री भरत रामदास पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. द्वार उघडण्याच्या क्षणी मंदिर परिसरात जय कार्तिक स्वामीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. मंदिराचे द्वार उघडताच रात्रीपासूनच दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. दूरदूरहून आलेल्या भक्तांनी थंडीची पर्वा न करता पहाटेपर्यंत दर्शनासाठी रांगा लावल्या. संपूर्ण परिसरात दीपप्रज्वलन, आरती आणि भजनांचा नाद गुंजत होता. विधिवत पूजा अर्चा करून मंदिराचे द्वार सर्वांसाठी खुले करण्यात आले. कृतिका नक्षत्र संपेपर्यंत भाविकांना दर्शन घेण्याची संधी उपलब्ध आहे. मंदिर आज रात्री बारा वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले राहणार आहे. या धार्मिक सोहळ्याला नंदुरबार विधानसभेचे आमदार Vijaykumar Gavit तसेच हेमलता शितोळे, पवन चौधरी, दिलीप पाटील, अंबालाल भिल, पंडित भोई, अरुण भिल यांच्यासह अनेक मान्यवर आणि स्थानिक नेते उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने प्रकाशा गाव भक्तिमय वातावरणाने उजळून निघाले. कार्तिक स्वामींच्या जयघोषांनी संपूर्ण परिसरात आध्यात्मिक ऊर्जा पसरली होती. E Marathi news network.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.